नमस्कार मंडळी, गणपतीमध्ये गोड खाऊन कंटाळात तर आज आपण गावरान कोंबड्याचा झणझणीत असा रस्सा एकदम गावठी पद्धतीने आणि आळणी सूप पाहणार आहोत. चला सुरुवात करूया. इथं मी 1 किलो देसी मुर्गा म्हणजेच गावरान कोंबडा आहे बघा, त्याला 3 चमचे दही, नंतर मीठ, हळद हे सगळं लावून घ्यायचं आहे बघा आपल्याला मॅरिनेट करण्यासाठी. हळद आणि मीठ याचा वापर जास्त करायचा आहे. यानंतर 1 चमचा लाल चटणी, 1 चमचा गरम मसाला, कोथिंबीर, यानंतर पुदिना, खूप टेस्टी आणि झणझणीत चवदार असा आपण आज गावरान कोंबड्याचा रस्सा बनवणार आहोत. यानंतर आपल्याला एक मोठा चमचा यामध्ये तेल ॲड करायचं आहे बघा. आता हे सगळं मिक्स करून मॅरिनेट करण्यासाठी ठेवून द्यायचं 10 मिनिट. दह्यामुळं मस्त असं आपलं जे गावरान कोंबड्याचं चिकन आहे ते मॅरिनेट होतं. यानंतर कुकरमध्ये तेल घालून त्यामध्ये खडा मसाला टाकायचा आहे बघा, तेजपत्ता आणि दालचिनी. आता खडा मसाला टाकला, यानंतर आपण एक कांदासुद्धा कट करून टाकूया, छोटा कांदा.
आता हे मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला तेलामध्ये. कांदा परतला की यामध्ये आपल्याला बघा खोबऱ्या, लसूण आणि आलं याचं वाटण बनवलेलं आहे, ते टाकायचं आहे बघा 2 चमचे. तेलामध्येच परतून घ्यायचं आहे व्यवस्थितपणे, म्हणजे त्या आल्याचं जे ओलसरपणा असतो तो निघून जातो. 2 चमचे वापरलेला आहे बघा. आता यानंतर मॅरिनेट केलेला गावरान कोंबड्याचं जे चिकन आहे ते आपण यामध्ये टाकून घेऊया आणि याच तेलामध्ये त्याला मस्त परतून घ्यायचं आहे बघा पाणी सुटेपर्यंत. लगेच गरम पाणी ॲड करायचं नाही, अगोदर त्याला व्यवस्थितपणे मिक्स करून परतून घ्यायचं, म्हणजे एक नंबर असा आपला गावरान झणझणीत असा रस्सा रेडी होतो. मिक्स करून घेऊया. यानंतर वरती झाकण ठेवून त्यामध्ये 1 ग्लास पाणी गरम करायला ठेवूयात. एकदम गावठी पद्धतीनं बनवलेलं आहे बघा, जशी गावाकडे बनवतात तशीच ही बनवलेली आहे रेसिपी मी. आता हे पाणी गरम झालं की त्यामध्ये आपण ॲड करून घ्यायचं आहे बघा. मिक्स करूया आणि थोड्या वेळ वाफलून द्यायचं आहे. आता वरतून यामध्ये आपल्याला 1 चमचा खोबऱ्याचं वाटण, थोडासा गरम मसाला टाकायचा आहे आणि गरम केलेलं पाणी यामध्ये आपण ॲड करूया. थंड पाणी वापरायचं नाही, गरम पाणीच वापरायचं आहे. जेवढं तुम्हाला सूप पाहिजे तेवढं तुम्ही पाणी ॲड करू शकता. आता हे व्यवस्थित मिक्स करून याला कुकरचं झाकण लावून मस्त 3 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत बघा, लो फ्लेमवरच. वरतून थोडंसं मीठसुद्धा घालायचं आहे यामध्ये, कमी पडू नये म्हणून. झाकण ठेवून मस्त 3 शिट्ट्या काढून घ्या. तुमचा एक नंबर असा गावरान कोंबड्याचा आळणी सूप रेडी होतो बघा. बघा काय क्लास दिसत आहे. दह्यामुळे क्रीमीनेस येतो बघा त्याला आणि मस्त अशी टेस्ट लागते बघा. एक नंबर असा आपला आळणी सूप रेडी आहे. आता आपण यानंतर याचा झणझणीत रस्सासुद्धा बनवणार आहोत. चला, पातेले गरम करायला ठेवून त्यामध्ये तेल टाकायचं. गरम झालं की त्यामध्ये कांदा टाकायचा आहे. कांदा परतला की त्यामध्ये फुटाण्याची पावडर टाकायची आहे बघा, 2-3 चमचे, जसं तुम्हाला घट्टपणा आवडतो तसं. अर्धा चमचा मीठ घातलेलं आहे मी. यानंतर 2 चमचे खोबऱ्याचं वाटणसुद्धा टाकलेलं आहे बघा, ज्यामध्ये आलं आणि लसूण मी ॲड केलेलं आहे अगोदरच. आता हा मसाला परतून त्यामध्ये आपल्याला घरगुती मसाले वापरायचे आहेत. 1 चमचा धनेपूड, 2 चमचे काळं तिखट, 1 चमचा लाल चटणी, नंतर 1 चमचा गरम मसाला. हे सगळे घरगुती मसाले आपल्याला यामध्ये ॲड करायचे आहेत आणि व्यवस्थितपणे मिक्स करून घ्यायचं आहे. बघा मस्त तेल सुटलेलं आहे बघा त्या मसाल्यांना. यानंतर आता त्यामध्ये आपण पीस आणि थोडासा सूप ॲड करूया.
आळणी सूप ॲड केल्यामुळे त्याला एक नंबर अशी टेस्ट लागते बघा. आता एवढ्याच सूपमध्ये आपल्याला हे पीस आणि हा मसाला परतून द्यायचा आहे. वरतून काळा मसाला टाकायचा आहे बघा, एक मोठा चमचा. यामुळे रंग आणि टेस्ट भारी येते. आता हे असंच मिक्स करून परतून देऊया, थोडा वेळ उकळून द्यायचं आहे. त्याला उकळी फुटली की त्यानंतरच आपण यामध्ये गरम पाणी ॲड करायचं आहे. यामुळं त्यामध्ये मसाल्याची टेस्ट उतरते. पाणी ॲड करण्या अगोदरच आपण थोडा वेळ हे मस्त उकळी काढून घेऊया. यामध्ये कोथिंबीरसुद्धा ॲड करायची आहे बघा. बघा मस्त असा कलर आलेला आहे आपल्या रस्स्याला. यानंतर गरम पाणी ॲड करूया यामध्ये, तुमच्या आवडीनुसार करू शकता जेवढं पाहिजे तेवढं. बघा एक नंबर अशी उकळल्यानंतर आपला गावरान कोंबड्याचा झणझणीत असा रस्सा रेडी झालेला आहे बघा. मस्त असा आस्वाद घ्या अस्सल गावरान कोंबड्याचा रस्सा आणि आळणी सूप आपलं रेडी झालेलं आहे. एक नंबर अशी टेस्ट देतं बघा. एकदम सोप्या पद्धतीने म्हणजे गावठी पद्धतीने बनवलेला हा रस्सा आहे. काय कलर आणि काय टेस्ट आहे, एक नंबर वा. तर ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर पटकन शेवटी एक लाईक ठोका आणि ही रेसिपी तुम्ही नक्की करून पहा. शेवटी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय. मस्त खा आणि स्वस्त रहा.